तर नमस्कार मंडळी, Ommii vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी मामाकडे येलो आहे. एका ओळखला असाल, मागच्या ब्लॉगमध्ये कंदील बनवला नव्हतो. तर मग आता आम्ही चाललो आंबे काढूक. आमचे आंबे काढणारे इले होत, इकडे बाग केला होता होते. तर मग तिचे सकलाच चाललो आंबे काढूक, तुमका दाखवतो इकडचं. तर इकडनं आता आमची माणसं गेली आहेत खाली टेम्पो घेऊन. आता चाललो आम्ही पण इकडे, बघूया किती काम झाला.
आधी गाडी पासाचे आंबे काढून म्हणतो. तर म्हणून सांग कसलो आंबो हापूस कसलो Devgad ते सांग.
बाबू अरे
हे काढणी आहे. गडकावले वेगळे होते तिकडे, ते बच्चे गडकावले.
तर आता वरणा शिकारणी सोडलेली आहे, त्यांका दाखव.
ते आता खाली वतून घे.
खाली ओतून घेऊया.
आम्ही कंटाळलो खूप. आंबे काढून काढून दमलेले आहोत. आता गडके पाडूक राहिलेले आहोत. त्या साईडला आहोत. गडके पाडणारे वेगळे आहोत, काढणारे वेगळे आहोत.
गळावाले वेगळे, गडकावाले वेगळे.
ही गळ चिकन ही Kokan आतली ही अशी असता आणि गकडा बोकडा मारतो.
त्यामुळे आता काय इलाज धरलेलो हा.
ओमकार राणे खाली उपसता आता. वत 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 वत.
स्वतः छोटे करणं जाय.
उडा.
ही चिकन अशी वडूची असता. ती वरती गेल्यानंतर अशी बांधून मग नंतर मी आंबे काढतो.
वडून वडून
करू.
वडून वडून हात मध्ये करायला ते गेटवर धावत येऊचा लागता. नाही तर काय बाबा खय तो धावता खया <laughs> ते विचारून प्रश्न येता.
अनुमुळं आंबे काढतात.
पण ते दिसत नाहीत रे.
<laughs> गळ फाटको हा की का अनुचो?
काय रे वरणा पडता,
<laughs> गळातले खाली पडतात आंबे.
वरणा पडता रे. जाऊन दे आंबे.
कितपत झाले ट्रे?
एकच चांगलो झालो. तुका किती वय ते सांग.
माका का भरशात एवढे कमी
हानीच नाही काय तू.
का वा?
मी म्हटलं पक्क्याच्या मागे काय तर झालं ती पण नाही.
एक ट्रे झालो भरून.
नमस्कार साहेब.
जरा.
हा, जसे का नाही पता.
पेटीवर मोडून टाकतं, पेटीवर बसून.
हो.
एवढी हजाराची पेटी काय बसून मोडून टाकूची असती.
काय रे मला पाणी तरी जरा खात काय झाला मेला गडका दिलास वजाच्या लोकांनी दिलास माझ्या हातात.
मी केल्या पाव कमी.
कोणा का पक्या पक्या कधी पण ताण लागलं तू.
दद्दू ताशा घेऊनच फिरत.
त्या ठिकाणी
चला अजून एक शिकार नेली.
थांब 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 थांब.
लाईन फाटली.
ब्रेक लागत नाही, लाईनर चपले.
हे असे उघडे उघडे जातो, गरमी होता त्यामुळे अशी लपडी.
<laughs> तोंडा नावा.
कशी काय सारखी की डोलके सारखी.
बसून वाजवा, बसून बसून वाजवणार
11 वटान.
डायरेक्ट गावळण घेणार.
ए 11 वटान. काढतंय ते माहिती पण झालं. 11 वटान. होय. मग तू खरो कलाकार. मग मंदारवरची शान आहे तो. आता आपलं वर गेलं साईनगरात म्हणून विषय वेगळा.
नाही ना, काय नाही रे, परत आपल्या पूजा काय तरी कार्यक्रम ठेव ना.
आता साईनगर मध्ये घाण झाली आहे.
हा, साईनगरात गाण केला ना. कोणी?
आहे.
होय दादा, स्वप्नारच नाही ना
हा, एक तुझो काका पुतण्या.
मी साईनगरात नसतो.
दादा? हा, स्वप्नार असले तर एक्स्ट्रा ठेवून द्यावा आंबे.
तू बाऊल वाढतो ना?
नाही नाही, साईनगरात असलो
मुंडे, तू मुंडेवाडीत आधार कार्ड बदललं.
आता सांगशील तसे. हा, सांगशील तसे ना.
नाही तो काय नो बघता कशी बाजू बघलं ना लंपा पाच जाऊला काय लंपा इकडे.
तेच म्हणते, आता आणखी 2 दिवस येऊ भेटणार नाही. आज झोपलो होतं.
अरे ते का माहिती आहे, स्वप्नात नाही गेले जागे पण जाऊ कवा.
अरे चांगलंच झोपलो.
आणि किती 100 फोन येतं तरी मी उचललं नसतं.
मग सकाळी तुम्ही उगाच येताय की दुकानावर तर दारेवर.
अरे मेले सपनात येतात दारे. उठ उठ.
माका माहिती आहे, नाही तर काय करू बाबा.
बरोबर काय मजू
मेल्या ह्यात सगळ्यांका शिकव, न येणाऱ्या गाड्यांका काय करूचा लागतो आता.
उपाय
तू मेल्या राहून तू तू एकट्याकडे घेऊन काय करणार आहे
उपाय उपाय
बघतोय काय तिथल्या एवढ्या आज आरामी नाही.
ह्या एका टोक नाही एवढी.
बांधला
हा, एवढी टोक नाही आहे.
नाही, ह्यो आंबा चांगलो आहे.
हो, आमच्याकडे ना ह्यो आंबो घेणार ना.
हा
तुझ्या शेत सारखं नाही.
लांबडत लांबडत म्हणते या काय आणला असेल रायवळ
रायवर आणले
तुझ्या बायको सांगणार मी उठलं नसलं तर बापा
म्हणते. हा हा,
आमचे गोलाई येता हो, बोलतो आंबो
आमच्याकडे नाही. गोल आहे ना,
पण दुर्वात जाऊन विचारी बाप्पा ह्यो कसलो आंबो.
जरा पण टोक नसणार.
दुर्वा बिचारी रायवार नाही.
हा हा. रायवळ आणलास का म्हणता? रायवळ आणला, रायवळ ना हापूस होतो.
A few moments later.
तर आंबे काढून झालेले आहेत. तर आम्ही आता चाललो पेटी भरू, बॉक्स भरूचे 2 डझनचे. मी आणि बाबू जाऊन आता भरतो बॉक्स, तुमका दाखवतो आंब्यांचे बॉक्स कसे भरतात ते. तर असे आंब्यांचे बॉक्स असे विकत घेतात. नंतर मग आपण आता बॉक्स बनवूया. पहिलो ते आंब्यांचो
पहिले हे फोल्ड करून घ्यायचं, नंतर मग हे साईडचे दोन, नंतर मग लास्टवाला घेऊन प्रेस करायचं
बॉक्स रेडी.
आणि हा आपला बॉक्स रेडी.
तर आंबे आणलेले आहे तिकडे, तर बॉक्स भरूया आणि त्यावर मग एक पेपर टाकायचा आणि मग एक एक करून आंबे लावायला घ्यायचे. हे आंबे मोठे मोठे म्हणून बरोबर बसतात, नाही तर मग छोटे मोठे छोटे मोठे असे लावावे लागतात. तर हे 13 आंबे बसले. तर परत आपण पान टाकूया एक आणि गवत. आता आपली पेटी भरून तयार आहे, त्याची पॅकिंग करूया. बस. तर आता पेटी पॅक करूया आपण, वरती थोडं गवत लावून. जास्त झालं वाटतं गवत. तर अशा प्रकारे पेटी बांधून झालेली आहे Devgad hapus. आता कस्टमरकडे जायला रेडी. चला.